खुर्च्यांची फेकाफेक, शिवीगाळ आणि जोरदार राडा. amravatiच्या माजी खासदार तथा भारतीय जनता पक्षाच्या स्टार प्रचारक navneet rana या त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे नेहमीच चर्चेत असतात. याच नवनीत राणांच्या सभेत amravatiत जोरदार राडा झालाय. राज्यभरात प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि त्यासाठीच दर्यापूर मतदारसंघातील रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार रमेश बुंदिले यांच्या प्रचारासाठी navneet rana यांच्या उपस्थितीत खल्लार इथं जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान शनिवारी रात्री प्रचारसभा आटोपल्यानंतर navneet rana परत निघाले असताना एका विशिष्ट गटानं navneet rana यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न केला. यावेळी खुर्च्यांची फेकाफेक करून अज्ञातांनी चांगलाच गोंधळ घातलेला. काही जण तर नवनीत राणांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न करत होते असं देखील राणा म्हणाल्या. मात्र navneet rana यांच्या सुरक्षेसाठी तैनात असलेल्या जवानांनी या खुर्च्या अडवल्या आणि त्यामुळंच या खल्लार गावात वातावरण चांगलंच तापलेलं.
आज खल्लारमध्ये ज्या पद्धतीने आमची सभा चालू होती आणि खूप शांततेने आम्ही आमचा प्रचार करत होतो, पण भाषण करत असताना स्टेजवर जेव्हा मी उभी होती तर तिथून घाणेरडे इशारे करत होते आणि मी खूप शांततेने माझा भाषण निपटवण्याचा मी प्रयत्न करत होते. तिथून मला हुटिंग करत होते आणि जेव्हा मी खाली आली, भाषण संपवलं तरी मी काही रिॲक्ट नव्हता केला, पण माझे कार्यकर्त्यांना पाहून, मला पाहून जोराजोरात अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर करायला लागले. आणि मग मारायला जेव्हा माझ्या लोकांनी, आजूभाऊनी सगळ्यांनी सांगितलं, देशमुखांनी, की बाई तुम्ही भाभीला काहीच म्हणू नका, ताईला काहीच बोलू नका, एवढा घाण शब्द यूज करू नका, तुम्ही मारून टाकणार म्हणून राहिले, काहीच बोलू नका, त्यांचं भाषण संपला की आम्ही जाणार आहे. आणि त्यांनी एवढंच म्हटलं फक्त की आम्ही जाणार आहे, त्यांनी उचललं आणि फेकणं आणि मारणं सुरू केला. मग माझ्यासमोर आले, स्वतः आमचे पत्रकार बंधू तिथे होते, गावाचेच तिथे होते, ते वाचवण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांची राग जे माझ्यावर होता, मला पाहून शिव्यागाळ करणं, तुला मारून टाकू, तुला गाडून टाकू आणि खुर्च्या माझ्यावर फेकणं, माझे कॉन्स्टेबलला लागणं, यांचे डोळ्याचं पूर्ण हे फाटलं. दुसऱ्या व्यक्तीला जर मी आज तिथे नसती, मला तर मारलंच, माझ्यावर खुर्च्या फेकलंच, ते स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि ते स्वतः त्या गावाचे पत्रकार मला वाचवणारे आणि माझे 6 अंगरक्षक होते माझ्यासोबत आणि 3-4 माझे PA, त्यांनी पूर्ण असा घेरला आणि मला शिवीगाळ करून माझ्यावर थुकले. तर ते माझे जे हे आहे, जर तुम्ही हे पाहिलं तर हे पूर्ण चित्र जर तुम्ही पाहिलं, हे माझ्यावर थुकलं, माझ्या जातीवर शिवी केली, अल्लाह अकबर मला देखेंगे तेरे को क्या कर सकते.
यावेळी मोठ्या संख्येनं संतप्त कार्यकर्त्यांनी आणि navneet rana यांनी पोलीस स्टेशनमध्ये धडक दिली. 2 तासानंतर या हल्ल्याप्रकरणी खल्लार पोलिसांनी तक्रार दाखल करून 30 ते 40 जणांवर गुन्हे दाखल केले आहेत.
आमचे हे पहा, हे पहा, मारून राहिला, हे वाचून राहिले जे पत्रकार आहे आणि याच्यामध्ये अजून आहे.
रमेश बुंदेले यांच्या प्रचारार्थ श्रीमती navneet rana खल्लार या गावी आल्या होत्या. आज मॅडमची सभा होती. सभा झाल्यानंतर त्या ठिकाणी दोन गटामध्ये वाद झाल्याची बातमी बाहेर आली. या वादानंतर मॅडमच्या तक्रारीनंतर खल्लार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. सध्या गावामध्ये शांतता असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात आहे. माझी सर्व नागरिकांना पोलीस विभागातर्फे एक विनंती आहे की त्यांनी कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये व कोणत्याही प्रकारची माहिती त्यांना प्राप्त झाल्यास तात्काळ आपल्या जवळच्या पोलीस विभागाशी संपर्क करावा.
पण आरोपींना अटक केली नाही तर amravati जिल्ह्यातील सगळे हिंदू या ठिकाणी दाखल होतील असा इशारा नवनीत राणांनी दिलाय. त्यामुळं आता पोलीस या प्रकरणी काय कारवाई करतात याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्यात. Bureau report, Lokmat.com.